सर, दिल्लीमध्ये जसं BJPची झालेली आहे जी, तर जल्लोष चालू आहे, काय म्हणाल याच्यावरती?
तर वातावरण पावसाचं नाही, वरती ढग पण नाही, पण पाऊस मात्र गारपीट झाली. वातावरण काहीच नसतं आणि निवडणुकीचा निकाल मात्र BJPच्या बाजूने लागलेला असतो. एकंदरीत ही मोठी संशोधनाची वेळ आपल्यावर सगळ्यांना आली आहे. लोकशाहीचं पतन होऊ नये. EVM मध्ये जर तुमचा आमचा भरोसा नाही आहे आणि म्हणून आम्ही एक त्यांना सुझाव दिला होता की EVM machine पण ठेवा, पण VVPAT जे येतं ते मतदाराच्या हाती आलं पाहिजे, त्याला क्रमांक असला पाहिजे, बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि त्याच्यावर सही घेऊन बाकीच्या मतपेटीत तो टाकला पाहिजे. एवढं पारदर्शक काम प्रभू रामचंद्राचे जे काही भक्त आहेत त्यांना माझं आव्हान आहे का आदर्श प्रभू रामचंद्राचा आदर्श होता तो आदर्श BJPनं स्वीकारला पाहिजे.
काही महिन्यानंतर इथे पण महापालिकेचे इलेक्शन होणार आहे, त्याच्यामध्ये काय प्रहारचे उमेदवार उभे राहणार?
निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जिथे इथे चांगला कार्यकर्ता आहे तिथे तिथे त्या ठिकाणी आम्ही लढण्याचा प्रयत्न करू.